दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीच्या वतीने राधानगरी तालुक्यातील पिरळ येथे रक्तदान शिबिर घेऊन निषेध व्यक्त करण्यात आला. जिल्हाध्यक्ष अरुण गळतके यांनी भाजपच्या हुकुमशाही विरोधात आक्रमक पवित्रा घेतला.
ईडीची कारवाई बेकायदेशीररित्या ईडीची कारवाई करून माननीय आमचे आद आदर्श मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवाल यांना जी अटक केलेली आहे, त्या अटकेच्या निषेधार्थ आम्ही आज पिरळ गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अशाच प्रकारचं रक्तदान आपण पूर्ण देशामध्ये तसंच Kolhapur जिल्ह्यामध्ये आता रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याच्यासाठी युवकांचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आपल्याला.
शंभरहून अधिक तरुणांनी रक्तदान केले. यावेळी जिल्हाध्यक्ष ओंकार पताडे, सचिव किरण साळुंके, राम भोसले, अर्जुन कांबळे, विजय जाधव, राजू डवरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.